नमस्कार, मी वैशाली. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने घरातल्या प्रत्येकाला आवडेल अशी झटकीपट होणारी वांग्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. इथे मध्यम आकारातली सहा वांगी घेतलेली आहेत. वजनामध्ये बघितलं तर ही दोनशे ग्रॅम्स आहेत. आणि ही वांग्याची भाजी करताना मला विशेष आनंद होतोय, कारण ही माझ्या दारची वांगी आहेत. तर वांग्याची ही भाजी करताना आपल्याला ही देठं तर ठेवायची आहेत, पण पूर्ण देठ मी ठेवत नाही. तर हे बघा, इतपत देठ ठेवते आणि वांग्याला जे काटे असतात ते काटे काढायचे आहेत आणि या पद्धतीने ती स्वच्छ करून घेते. मी ही जे काटे असतात ते काढण्यासाठी नेहमी कात्रीचा उपयोग करते, त्यामुळे मला तसं काम करणं सोपं जातं. आणि या पद्धतीने सगळ्या वांग्यांचे काटे काढून घेतले. नंतर चिरलेला कांदा घेतलाय अर्धा कप आणि हा कांदा चिरताना थोडासा जाडजाडच असा तो चिरलेला आहे. गॅसच्या छोट्या बर्नरवर कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये तेल घातलंय. तेल तापत असतानाच त्याच्यामध्ये घालायचा आहे चिरलेला कांदा. आणि इथे ह्या दोन मोठ्या आपण लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या मी थोड्याशा चिरून घेतल्या आहेत आणि त्या पण या कांद्यासोबतच परतून घ्यायच्या आहेत. कांदा परतत असताना गॅसची ज्योत मी मोठीच ठेवलेली आहे. अगदी तीन एक मिनिटामध्ये हा कांदा व्यवस्थित परतला जातो. आणि इतपत असा कांद्याचा रंग बदलला की गॅस मी आता बंद केलेला आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा कांदा काढून घ्यायचा आहे, पण कांदाच फक्त आपण घेतोय, याच्यामधलं तेल या कढईमध्ये असंच आपण ठेवणार आहोत. या कांद्यासोबत घालायचं आहे भाजलेलं सुकं खोबरं, गोडा मसाला, गरम मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, गूळ, चिंचेचा कोळ, अर्धा कप पाणी आणि एकदा हे मिश्रण मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. मगाशी सांगताना ह्याच्यात भाजलेल्या दाण्याचं कूट पण घ्यायला पाहिजे, ते मी सांगायला विसरले. तर दाण्याचं कूट घातल्यानंतर आता हे सगळं मिश्रण हे बघा आपण मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलेलं आहे. नंतर एका बाउलमध्ये पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. पाण्यात असं मीठ घातलं की वांगी लवकर काळी पडत नाहीत असं म्हणतात. आता वांगी घ्यायची आहेत आणि एका वांग्याचे आपल्याला चार भाग करून घ्यायचे आहेत. म्हणजे एका वांग्याचं अर्ध वांग आणि त्या अर्ध्याचे परत दोन भाग आपण केलेले आहेत. आणि चिरलेली ही वांगी लगेचच मीठ घातलेल्या पाण्यामध्ये ठेवायचे. पाण्यात घालताना ना वांग्याचा जो पांढरा भाग आहे तो पाण्यात बुडला जाईल अशा पद्धतीने ती वांगी पाण्यामध्ये आपल्याला ठेवायची आहेत. वांग्यांमध्ये कधीकधी कीड असते, अशी कीड जर का दिसली तर तेवढा भाग काढून आपण बाकीचं वांगं इथे वापरलेलं आहे. आणि याच पद्धतीने सगळी वांगी चिरून घ्यायची आहेत.
आज व्हिडिओसाठी मी हे सगळ्या वेगळ्या वेगळ्या दाखवते, पण एरवीला आपण जेव्हा कांदा परतायला ठेवतो त्याच वेळेस आपली वांगीसुद्धा चिरून तयार होतात. नंतर गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर इथे अशी एक प्लेट ठेवायची आहे आणि त्याच्यावर मी ठेवलेला आहे प्रेशर पॅन. गॅसची ज्योत एकदम बारीक आहे आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे आपण कढईमध्ये जे बाजूला ठेवलेलं तेल होतं ते तेल. मला वाटतंय अजून थोडंसं तेल घालावं म्हणून मी अगदी अर्धा टेबलस्पून इथे तेल घातलेलं आहे. तेल तापत असतानाच मी त्याच्यामध्ये घातली आहे मोहरी आणि जिरं. या दोन्ही गोष्टी तडतडायला लागल्या की बाजूला मी घालतेय हिंग आणि कढीपत्ता. हा कढीपत्ता हातानेच थोडासा बारीक करून घेतलेला आहे. तोपर्यंत इकडे मोहरी आणि जिरंसुद्धा व्यवस्थित तडतडलं गेलेलं आहे. लक्षात ठेवा, भाजी करताना जिरं आणि मोहरी हे व्यवस्थित फुटणं गरजेचं आहे. लगेच घालायचे हळद. हळदीचा कच्चेपणा जाण्यासाठी तेलामध्ये ती अगदी पाच सेकंद तरी अशी परतून घ्या आणि नंतर घालायच्या चिरलेल्या वांग्याच्या फोडी आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. वांग्यासोबतच कोथिंबीर जेव्हा अशी आपण घालतो त्यावेळेस भाजीला त्या कोथिंबीरीचा स्वादसुद्धा चांगला येतो. एखादं मिनिट ही वांगी या फोडणीमध्ये अशी छान परतून घ्यायची आहे आणि नंतर ह्याच्यात घालायचा आहे मिक्सरमधून बारीक करून घेतलेला मसाला. एखादं मिनिट या मसाल्यासोबत वांगी परत आपल्याला परतून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, मी ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी सांगते या पद्धतीने तुम्ही ही भाजी केली तर त्याचा स्वाद अजून चांगला येतो. नंतर ह्याच्यात मीठ घालायचं आहे. परत भाजी एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आणि मिक्सरच्या या भांड्यात जो मसाला शिल्लक आहे तो परत आपल्याला घ्यायचा आहे. त्यासाठी या भांड्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालून ते मिक्सरमधनं फिरवलं आहे आणि ते पाणी या भाजीमध्ये घालायचं. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की भाजीमध्ये आत्ता हे जे आपण पाणी घातलं आहे हे साधंच आपलं नळाचं पाणी घातलेलं आहे, म्हणजे गरम पाण्याचा इथे वापर मी केलेला नाही आहे. भाजीवर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि प्रेशर पॅनचं झाकण मी लावून घेते. गॅसची ज्योत बारीकच ठेवलेली आहे आणि जेव्हा लक्षात येतं ना की आता या प्रेशर पॅनची शिट्टी होणार आहे त्यावेळेस मात्र मी गॅस बंद करणार आहे, म्हणजे प्रेशर पॅनची शिट्टी होऊ देणार नाहीये आणि प्रेशर पॅन असाच गार करायला ठेवून द्यायचा आहे. प्रेशर पॅनच्या झाकणामधली वाफ पूर्णपणे गेल्यानंतर आता मी झाकण उघडलेलं आहे आणि हे बघा, अगदी छान अशी आपली भाजी ही शिजलेली आहे. आत्ता इथे बघताना ह्या भाजी थोडीशी तुम्हाला सैलसर वाटेल, पण आपण जेवायला जेव्हा बसतो तेव्हा हा रस्सा दाटसर झालेला असतो. भाजी चिरण्यापासून ती तयार होईपर्यंत ही भाजी व्हायला दहा ते बारा मिनिटं लागतात आणि भाजी करून आता दहा मिनिटं झालेली आहेत. हे बघा, अगदी घट्टसर अशी आपली भाजी आता दिसतेय.
या भाजीमध्ये छान असं हे बघा रस्सासुद्धा आता दाटसर झालेला आहे. तयार भाजीवर वरून थोडीशी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. माझ्याकडे तीन व्यक्तींसाठी एका वेळेस ही भाजी पुरेशी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.